तर इथं आहे ते ड्रॅगनचं झाड, तर ते सुद्धा खूप मोठं झाले आणि त्याच्या ज्या फांद्या लावल्या होत्या तर त्या भिंतीला बघा त्याला किडा लागला, तर त्यामुळे त्या टिकल्या नाहीत. तर हे अशा पद्धतीने जे आहे तर ती नवीन फूट छान प्रकारे झालेली आहे. तर आता ह्या झाडाला जवळजवळ तीन ते चार ड्रॅगन फ्रूट येऊन गेलेले आहेत. तर ह्या साईडला बघा लावलेलं आहे, तर त्या भिंतीला अशा प्रकारे बघा वरती चढतंय, इथे लावलेलं होतं आणि त्याच्या शेजारी जे होतं तर ते किडा लागला त्याच्यामुळे खराब झालं. आता एक तुम्ही कधी बघितलं की नाही काय माहिती, तर हा तर केळीचा घड मी तुम्हाला लास्ट टाईम दाखवलेला होता. तर ह्या ज्या केळी आहेत तर त्यांना बघा किती छान प्रकारे केळं लागलेले आहेत आणि फुलं त्याचे तुम्ही बघू शकता. तुम्ही कधी जवळून बघितलेत की नाही, हा खास तुमच्यासाठी व्लॉग म्हणता येईल. तर इथे बघा किती छान प्रकारे जे आहे तर ते केळीचे फुले आणि हा त्याचा पुढचा सोंडा तर इथे बघू शकता. आणि किती लांब लांब जे आहेत तर ती केळी आलेली आहे बघा. आणि हा आहे दुसरा, तर ही दुसरी केळी, तर ती दुसरी केळीसुद्धा तिलासुद्धा अशा पद्धतीने जी आहे तर ती केळी आलेली आहेत बघा. हे बघा किती छान आणि सुंदर आणि मस्त जे आहे तर हे केळी तयार झालेले आहेत. तर इथे बघा बघा किती छान जे आहे तर ते केळी केळीच्या झाडाला आलेले आहेत. आणि खालून जे आहे तर तो दुसरा सुद्धा कोंब फुटलेला आहे की जेणेकरून हे झाडं जरी आपण आता तर बघा एका झाडाला जे आहे तर एकदाच अशा पद्धतीने केळी येतात आणि ते केळी आल्यानंतर ते झाड तोडून टाकायचं असतं. तर ही केळी तयार होईपर्यंत हे झाड मोठं, हे छोटं जे झाड आहे तर ते मोठं होतं आहे बऱ्यापैकी. आणि पुन्हा आपल्याला हा सीझन गेला की दुसरा असे जे आहे तर ते कंटिन्यू चालूच राहणार आहे. तर इथे लावताना फर्स्ट टाईम फक्त एकच केळी लावली होती आणि त्याच्या जे आहेत तर एवढ्या तीन केळी झाल्या. तर ह्या साईडला एक वाडा फुटलेला आहे बघा आणि इथे एक मी तुम्हाला दाखवते, हा एक आणि हा एक आणि ह्या साईडला एक फुटला आहे बघा, हा एक. तर अशा पद्धतीने वाढत असतात. तर बघा हा छान मोठा झाला आणि त्याच्या शेजारी सुद्धा. तर एका केळीच्या झालेल्या आहेत आता जवळजवळ तीन केळी आणि तीन केळीच्या आता जवळजवळ पाच केळी होतील. तर इथे बघा एक मोठा वाडा जो आहे तर तो मोठा झालेला आहे बऱ्यापैकी. तर सगळ्यात मोठा हा आहे, हा दोन नंबर आणि इकडचा तीन नंबर आणि त्या साईडला आत्ता एक फुटलेला आहे तर तो चार आणि ह्या साईडला पाच. तर असे पाच केळीचे झाडं जे आहेत तर ते आता तयार होणार आहेत किंवा झालेले आहेत. तर इथं तुम्ही बघू शकता हे केळी जे आहेत तर ते बऱ्यापैकी तयार झालेले आहेत. आता अजून थोडेसे मोठे झाले तर मला वाटते तरी एखादा महिना जो आहे तरी तो लागणार आहे यांना तयार होण्यासाठी. सो चला आता पुढचा. आणि चॅनल नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. गावाकडचे व्लॉग बघायला तुम्हाला कसे वाटतात ते कमेंट्समध्ये सांगायला मला अजिबात विसरू नका. सो चला इकडे एक तुम्हाला केळीचं झाड दिसतंय का, तर आता आपण जाऊयात तिकडे.
तर ह्या ज्या केळी दाखवल्या तर ह्या नॉर्मली ज्या बाजारात विकायला जातात तर त्या केळीचं झाड आहे. आणि ही जी केळी आहे तर ही केळी बघा किलोवरती विकली जाते. मी तुम्हाला ते ती केळी दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता, बघा ही जी केळी आहे तर ती ही सुद्धा विकायला असते, पण ही जी केळी आहे तर ती बाजारात किलोवर विकली जाते, वजनावरती देतात ही केळी. ही केळी खूप खायला गोड आणि छान लागते. तर ही तर आता बघा थोड्यापैकी बऱ्यापैकी जी आहे तर ती ही सुद्धा तयार व्हायला आलेली आहे. तर याला नाही म्हटलं तर अजून एखादा महिना इतका कालावधी आहे असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर याचंसुद्धा पिकल्यावरती आणि खाऊन दाखवणार जी आहे तर ही केळी तुम्हाला मी नक्की ट्राय करून दाखवेन. आणि हिची साल जी आहे तर ती खूप पातळ असते, खूप वरचा जो लेअर आहे तर तो खूप पातळ असतो. सो तर बघा झाडांची फवारणी केली होती आणि इथे तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे आंब्याचं झाड जे आहे तर ते फुटलेलं आहे. हे बघा एकाच ठिकाणी किती त्याला फूट झालेली आहे. तर इथे सुद्धा बघू शकता अशा पद्धतीने जे आहे तर ती फवारणी केली होती का आता त्याला आळ्या लागल्या होत्या म्हणून, आणि छान प्रकारे ती फूट झालेली आहे. तर इथे सुद्धा बघा ही एकच केळी लावली होती आणि ह्या एक केळीच्या जवळजवळ तीन केळी जितकं आहे तर तितका वाढवा ह्या केळीचा सुद्धा झालेला आहे. तर बघा ही एक, ही एक झाली, इथे एक आणि पलीकडे दिसते ती एक. तर लावताना फक्त ही जी आहे तर हीच लावलेली. तर अशा पद्धतीने केळीची जी आहे फूट होते किंवा वाढवा होतो. तर इथं सुद्धा आहे पपईचं झाड. तर इथे बघा पपया ज्या आहेत तर त्या अजून काही पिकलेल्या नाही आहेत, छोटी आहे इथे पपई जरा आणि इथे एक मोठी. तर बघा हे झाड मला वेगळंच कसलं तरी वाटतंय. तर हे झाड कशाचं आहे तुम्हाला माहिती आहे का? माहीत असेल तर मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. मी तुम्हाला लांबून आणि जवळून जे आहे तर ते अशा पद्धतीने दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता बघा. तर माऊ जे आहे तर ते आता झोपवली होती, कारण ती जर आली सोबत तर व्हिडिओ शूट करूच देत नाही. खूप सारी तिचीच गडबड गोंधळ चालू असते, तर त्यामुळे सो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगायला मला अजिबात विसरू नका. तर खूप दिवसानंतर आले होते, म्हटलं तुमच्यासोबत हे सगळं जे आहे तर ते शेअर करावा. तर समोरचा एक आंबा आहे तर तो सुद्धा खूप फुटला आहे, त्याला फवारणी जी आहे तर ती केली होती, कारण की त्या झाडावरती जे आहे तर ते आळी किंवा किडी ज्या आहेत तर त्या पडल्या होत्या, तर त्यासाठी तरी ते मी तुम्हाला दाखवते. बघा जी सगळी रेड रेड पानं जी आहेत तर ती सगळी नवीन आहेत आणि अशा पद्धतीने फुटलं आहे बघा. इथे तुम्हाला बघा ही जी आहेत पानं तर ही सगळी फूट झालेली आहे नवीन याची. तर अशाच पद्धतीने जे आहे तर ते आंबे बऱ्यापैकी फवारले होते ह्यावेळेस आणि फूट झाली, त्यामुळे ह्यावेळेस आंब्यांना जो आहे तर तो बहर अजून तरी काही कुठे दिसत नाही किंवा आलेला नाही असं म्हणायला देखील काय हरकत नाही आहे. इकडे एक आंब्याचं झाड आहे, त्याला तर फूट झालेली नाही आहे, पण त्याला बघू आपण मोहर आलाय की नाही.
तर हे ते आंब्याचं झाड आहे, याची फूट पण झालेली नाही आणि याला जो मोहर आपण म्हणतो तर तो सुद्धा मला कुठे आलेला दिसत नाही आहे. तर बघा अशा पद्धतीने जे आहे तर ते आळ्यांनी खाल्ली होती पानं, तर त्यामुळे झाडाची जी फवारणी आहे तर ती केलेली, पण फवारणी केल्यानंतर ती झाडं जी आहे तर ती फुटली आणि बऱ्यापैकी मोठी झालीत आता. तर बघा पहिला जो लॉट होता मेथीचा तर ती मेथी झालेली आहे काढून आणि ही दुसऱ्यांदा टाकलेली आहे. तर ही जी मेथी आहे तर ती आठ दिवसांची आहे. ही मेथी आठ दिवस जे आहेत तर ते टाकून झालेले आहेत. आणि इथं आहे ती मिरच्या, आपली गवार वगैरे, आणि इथे आहे आपला हरभरा. तर हा हरभरा लावल्याचा जो व्लॉग आहे तर तो सुद्धा मी आधी चॅनलला अपलोड केलेला आहे. तर थोडीशी भाजी निघेल, पण इथे दिलेलं आहे पाणी, सो आपण आता भाजी काय काढणार नाही आहोत, कारण ती भाजी आता आपल्याला काढतासुद्धा यायची नाही. नाहीतर भाजी खूप छान होती. इथे तुम्ही बघू शकता, हे बघा मी तुम्हाला दाखवते, खूप कोवळी आणि छानपैकी आपली जी भाजी आहे तर ती आज आपल्याला भेटली असती, पण वावरात जे आहे तर ते बऱ्यापैकी पाणी जे आहे तर ते दिलेलं आहे त्यामुळे. सो बघूयात नेक्स्ट टाईम. आणि हा जो आहे तर तो आहे आपला लसूण. इथे तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे मोठा झालेला आहे तो. सो इकडे बघा थोडीशी आहे कोथिंबीर. आता आपण जाणार आहोत कोथिंबीरकडे. इथे कोथिंबीर जी आहे तर ती सिंगल सिंगल काडीच आहे, पण बऱ्यापैकी छान आहे कोथिंबीर. इथे तुम्ही बघू शकता अशी हिरवीगार मस्त जी आहे. तर ही कोथिंबीर जी आहे तर ती बऱ्यापैकी दाट झाली असं म्हणाल काय म्हणायला देखील काय हरकत नाही. तर दाट झाली त्याच्यामुळे जी आहे तर ती तिला आलेली आहे लगेच फुलं. आणि या पद्धतीने सिंगल काडी जी आहे तर ती कोथिंबीरची झालेली आहे. तर इथं तुम्ही बघू शकता दरवाजाच्या साईडला जे आहे तर तिथे सुद्धा वांगे आहेत, तर ते वांगेसुद्धा बऱ्यापैकी मोठे झालेत आता. आणि ही जी सगळी आहे तर ही आहे कोथिंबीर, इथे बघू शकता तुम्ही. सो चला बाय बाय, भेटूया पुन्हा एकदा नेक्स्ट व्लॉगमध्ये.